आता आहार कुठला, तर आपल्याकडे आहार या विषयावरती खूप संशोधन झालेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या आहार विधी हा एक पूर्ण लेख ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय खाल्लं पाहिजेत, तुमचं वृत्त लिहिलेलं आहे. त्या वृत्तामध्ये तुम्ही तुमच्यासाठी हायजिनिक आणि पौष्टिक काय आहे, आपले जे जेवणाचं ताट भारतीयांचं बनवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते सर्व इन्ग्रेडियंट मिळतील, म्हणून ते कम्प्लीट लंच आहे. मील, त्याला मील म्हटलेलं आहे, ते कम्प्लीट मील आहे. त्याच्यामधून तुम्हाला शरीराला आवश्यक असलेले प्रत्येक घटक तुम्हाला मिळणार आहेत. तर एवढा समृद्ध आपण ऑलरेडी होतो. आपल्याला डिहायड्रेटेड प्रोडक्टचं काही करण्याची आवश्यकता भासली नाही. केवळ या बाकीच्या इतर जे तोंडी लावायचे पदार्थ आहेत त्यांच्यापुरतं आपण ते मर्यादित ठेवलं. आता हीच परिस्थिती सर्व जगभर होती का, तर नाही. वातावरणाचे परिणाम, त्यांची भौगोलिक स्थिती या सर्व अडचणींना सामोरे जात अनेक देश आजही जगत आहेत. आणि मग ते जगत असताना त्यांच्या आहारावरती त्याचा परिणाम समोर दिसून येतो की त्यांच्या रेसिपी ज्या आहेत त्याच्यामध्ये डिहायड्रेटेड प्रोडक्टच इन्क्लुडेड आहेत आणि तेच प्रोडक्ट यूज होतात. जसं आज आफ्रिकेमधले काही बरेच देश असे आहेत की त्यांच्या स्टेपल डाएटमध्ये कसावा पावडर, प्लॅन्टेन पावडर आणि राईस फ्लोर म्हणजे तांदूळाचं पीठ, केळ्याची पावडर. आता केळ्याची पावडर ही आपल्याकडे केरळ भागामध्ये लहान मुलांना त्यांची हाडं मजबूत व्हावीत, ठिसूळ राहू नयेत यासाठी दिली जात होती पूर्वापार.